होईल हरिदास.
जी संसारामध्ये जीवाला शंभर टक्के अपयश आहे आणि शंभर टक्के प्रयत्न चालू आहे,
हो.
हो.
आणि परमार्थामध्ये जीवाला शंभर टक्के यश आहे
हम्म.
यश आहे तिथं प्रयत्न नाही.
पण शंभर टक्के प्रयत्न बिलकुल करत नाहीत.
दहा टक्के पण नाही.
नाही,
होय.
दोन्हीकडे दोन्हीकडचा हिशोब लक्षात घ्या.
शक्यच नाही तर नाही, शक्य नाही.
म्हणून
साया शिखरची.
प्रयत्न करायचा.
इथं सांगतात की आसुप्ते रामरते कालम, म्हणजे जागा झाल्यापासून तर निजेपर्यंत आणि विचार केल्यापासून तर शरीर पडेपर्यंत शास्त्र वचनाचा, वेदांत शास्त्राचा विचार करून मनुष्याने कालातिक्रमण करीत राहावे.
काल घालावा त्याच्यात.
म्हणजे जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत आत्मा अनात्माचं चिंतन करत राहायला पाहिजे. यानं काय होत असतं, ते जसं आपल्याला रोज रोज ह्या वस्तूची सवय लागली मग यांचा कंटाळा येतो का?
नाही.
मग ते म्हणतात का की विटले हे मन प्रपंचापासून?
नाही नाही नाही, कधीच नाही.
कधीच नाही.
ते तर आपल्याला जितकं जितकं वय होईल तितकं तितकं आवड होती याची निर्माण.
हो, काय मिळत.
तसं परमार्थात सुद्धा तितकीच गोडी आपल्याला लागायला पाहिजे, कारण तेच ते तत्कथनम तत्चिंतनम तत्परस्परावबोधनम.
मनाने मनाने करायचे.
आता.